रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी गौतमी पाटील आपल्यासोबत आहे. नेहमी चर्चेत असणारी गौतमी पाटील अनेक वेळा वादग्रस्त विधान किंवा वादग्रस्त डान्स असेल किंवा काही अशा बाबतीत प्रत्येक वेळेस ती फेमस असते, प्रत्येक वेळेस ती प्रसिद्धीच्या झोतात असते. परंतु आज एक वेगळा पराक्रम तिने केलाय असं मी म्हणेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आपण या जुन्नर शहरामध्ये जी शिवजन्मभूमी आहे, शिवजन्मभूमीमध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मोठं एक स्मारक होतंय किंवा एक मोठा पुतळा होतोय, जगातला सर्वात मोठा, त्याला तुम्ही योगदान दिले, म्हणजे अगदी एक लाख रुपये असे योगदान तुम्ही दिले. काय भावना आहे, काय सांगा?
अ, खरं तर शरददादा सोनवणे मी यांचं खरंच खूप अ, मी अभिवादन करते की खरंच चांगली गोष्ट आहे की अ, महाराजांचा एक मोठा पुतळा आज म्हणजे जगातला मोठा पुतळा ते उभारणार आहेत. तर मग मलाही काहीतरी वाटलं की आपणही काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी ठरवलं की कार्यक्रमाचं अ, कार्यक्रमातून आपणही त्यांना एक लाख द्यावे असं, म्हणून मी हा निर्णय आत्ताच अ, सुचवला आणि हे केलं, सांगितलं सगळ्यांना.
नक्कीच आपला आवाजच्या माध्यमातून बरोबर एक वर्ष पूर्ण होते. मागच्या महिला दिनानिमित्त आपला आवाजच्या वतीने आपल्याला महिला दिनाच्या निमित्त पुरस्कार देण्यात आला होता की ज्यावेळेस आपण थोडंसं डिप्रेशनमध्ये होतात किंवा एक वेगळी वादग्रस्त पोस्ट तुमची व्हायरल झाली होती, परंतु त्यानंतर तुम्हाला महिला दिनाच्या निमित्त खास महिलांसाठी स्पेशल शो आयोजन केला होता, त्यात तुम्ही एकही रुपया न घेता त्या महिलांच्या कार्यक्रमासाठी आला होता. त्याबद्दल तुमचं अतिशय म्हणजे सर्वजण आम्ही ऋणी आहोत. आणि त्या कार्यक्रमाच्या नंतर तुम्ही जे तुमचा जो आलेख आहे याचा प्रसिद्धीचा आलेख तो उंचावतच गेला, तर काय सांगाल की कशी भावना आहे?
Thank you. अ, कार्यक्रम मी तर नेहमी म्हणत असते, मी अ, प्रेक्षकांचा नेहमी आभारच मानत असते की आज त्यांच्यामुळं मी आहे किंवा महिला वर्ग झाल्यात तर आज त्यांचीही प्रचंड अ, प- प्रतिसाद असतो, म्हणून मी नेहमी आभार मानत असते आणि एकच सांगते की तुमचं प्रेम आज तुम्ही मला इथपर्यंत आणलंय सर्वांनी, तर असंच प्रेम कायम राहू द्या.
एक सेलिब्रिटी म्हणून आपण खूप चांगलं नाव केलेलं आहे. कलावंत म्हटल्यावर की त्याला किंवा एका वेगळ्या उंचीवर उंची गाठली तर त्याला एक वेगवेगळ्या ठिकाणून मागणी होती, अगदी कुठल्याही कल्चरमध्ये असू द्या, मग तुमचं राजकीय क्षेत्र असेल त्याच्यात देखील तुला तुम्हाला मागणी होते. असे अनेक सेलिब्रिटी आहे, गोविंदा आहे, अरुण गोविल असतील किंवा सीता मातेचं ज्यांनी काम केलं होतं त्या दीपिका असतील, दीपिका चिखलिया, त्या देखील राजकारणात आल्या, लोकसभेला उभे राहिल्या, निवडून देखील आल्यात. जर आपल्याला जर अशी ऑफर आली तर काय सांगा?
नाही, मी अगोदरही म्हटले की नाही, राजकारण मला ह्या गोष्टी नाही, मी एक कला सादर करते आणि मी नेहमी कला सादर करत असणार आणि ह्या राजकारणात वगैरे मी अ, अजिबात पडणार नाही.
नक्कीच एक नेहमीचा प्रश्न की जो अनेक युवकांच्या मनात असतो की गौतमी पाटील लग्न कधी करणार आणि कुणाबरोबर करणार?
<laughs> अजिबात माझा लग्नाचा अजूनही विचार नाहीये. ज्यावेळेस माझा लग्नाचा विचार असेल त्यावेळेस मी आवर्जून सांगेल की माझं विचार आहे. आता तर काही नाही.
नक्कीच गौतमीच्या या यशस्वी वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊयात. आपला आवाजच्या वतीने आपल्याला खूप खूप अ, शुभेच्छा आणि आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
Cameraman Neeraj बी किरण वाजगे, Aapla Awaj, शिवजन्मभूमी जुन्नर.